कर्नाटकातील गुलबर्गा येथे हॉटेलमध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन जखमी झालेल्या एकाचा मिरजेतील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. कर्नाटक राज्यातील गुलबर्गा येथे हॉटेलमध्ये सिलेंडरचा दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या स्फोटामध्ये नऊ जण जखमी तर एकाचा जागीच मृत्यू झाला होता. यापैकी दोघांना कर्नाटकातील बेंगलुरू येथे रुग्णालयात तर दोघांना गुलबर्गा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तर पाच जणांना मिरजेतील मिरज सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यापैकी एकाचा बावीस जून दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाल्याची बातमी मिळाली आहे. तर याबाबत मिरजेत दाखल करण्यात आलेले मल्लिकार्जुन वैजनाथ जुजाराव राहणार गुलबर्गा यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर महेश सिद्ध सिद्ध रामप्पा जमादार तसेच लक्ष्मण शिवाप्पा तलकारी हे जखमी झाले असून विठ्ठल सिद्ध रामप्पा तावडे, सत्याप्पा बसवराज बस्तापूर सर्वजण राहणार गुलबर्गा हे दोघेजण अत्यवस्थ आहेत. याबाबत कर्नाटकातील गुलबर्गा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून या घटनेने मात्र कर्नाटक राज्यात एकच खळबळ माजली आहे.
माझं नाव शंकर मा माडगुळ आहे. एकवीस सकाळी सहाला आमच्याकडे गुलबर्गा सप्तगिरी हॉटेलमध्ये स्टॉपचे जेवढे दहा माणसं होते, गॅस सिलेंडर फुटल्यामुळे ही घटना घडलेली आहे. आणि त्याच्यानंतर सगळे दवाखान्यात गेले, तर त्याच्यात दोन तिथे गुलबर्गाला राहिले आणि पाच पेशंट आमच्या मिरजला आले आणि तीन पेशंट बेंगलोरला गेले. आणि त्याच्या इथे आल्यानंतर एक पेशंट अर्धा घंट्याच्या नंतर ते ऑफ झाले, त्यांचा एकदम कंडिशन खराब होती. तर आता दोन अजून कंडिशन खराब आहे आणि दोन थोडं अजून नॉर्मलमध्ये आहे.